Sukh Kalale मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की आता इकडे मिथिला ही मशीनला कपडे लावते आणि चुकून तिचा तिथे बसल्या बसल्या डोळा लागतो. इतक्यात त्या ठिकाणी तात आलेले असतात. तात असं मिथिलाला झोपलेलं बघून उठवत म्हणतात, मिथिला अगं तुझा इथेच डोळा लागला बाळा. तर मिथिला म्हणत असते, सॉरी तात, मी कपडे मशीनमध्ये टाकले आणि माझा चुकूनच डोळा लागला. त्याबरोबर तात म्हणतात, अगं नाही, खरं तर आम्हीच तुला सॉरी म्हणायला हवं. आता तू माहीला जवळ घेऊन झोपायला हवं होतंस, पण तसं न होता तुला इथे एवढं काम करत बसावं लागतंय. मिथिला म्हणते, तात फक्त आजची रात्र, उद्यापासून तर मला दिवसा काम करता येईल, कारण मला सुट्टी मिळाली आहे. तात म्हणतात की असं कसं होऊ शकतं, तुला एवढ्या लवकर रजा दिली तरी कशी? त्यावर मिथिला सांगते, तात ही सुट्टी नाही, ही सक्तीची रजा आहे. आणि मग ती सांगते की मी एक केस करत होते, केसवर अभ्यासही केला होता, पण सतत मला माधवची आठवण येत होती आणि दोन गोष्टी मिक्स होत होत्या. तात आता मी चांगली वकील आहे की नाही यापेक्षा मी वकील आहे की नाही मला हाच प्रश्न पडतोय. आणि रडत मिथिला निघून जाते. तर तात हे माधवला प्रार्थना करतात, माधव मिथिलाचे सगळे प्रश्न सोडव बाबा. त्यानंतर आता इकडे लगेचच सौमित्र हा म्हणत असतो की आता जसा नयनाचा प्रश्न सुटला आहे तसाच मिथिलाचा प्रश्नसुद्धा सोडव कृष्णा, म्हणजे मी ज्या उद्देशाने इथे आलो आहे माझा तो उद्देश मला सार्थ करता येईल. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. आता पाहणं तर हे रंजक ठरणार आहे की कोणता असा उद्देश आहे सौमित्राचा मिथिलाच्या इकडे येण्यामागे, हे जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.